अखंड हरिनाम सप्ताहातील
तिसरा दिवस.
तिसऱ्या दिवशीच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग संतश्रेष्ठ विश्ववंद्य जगद्गुरु जगद्भूषण कुणबी सम्राट संत तुकाराम महाराजांचा तीन चरणाचा अतिशय उत्कृष्ट असा आणि त्याचबरोबर संपूर्ण जगाला एक वेगळा संदेश देणारा हा अभंग आपण निवडलेला आहे. वास्तविक महाराष्ट्राची आणि मराठवाड्याची भूमी ही क्रांतिकारकाची भूमी आहे. हे गोदावरीचं काठ आहे आणि गोदावरीच्या काठच्या मातीत एवढी मोठी ताकद आहे की ते स्मशानभूमीला सुद्धा नंदनवन करण्याची ताकद या गावच्या मातीत आहे. आणि म्हणून तुमचा मला मनापासून आदर आहे. कारण का आमच्या मातीचा संदेश काय देतोय? तुम्ही कितीही माझ्या महाराष्ट्राला, माझ्या या मातीला जाळण्याचा प्रयत्न केला, विध्वंस करण्याचा प्रयत्न केला, तर या मराठवाड्याच्या मातीत, या गोदाकाठच्या मातीत विषमतेचं पीक कधीच उगवणार नाही याची गॅरंटी आम्ही देतो आहोत. कारण का हा महाराष्ट्र जगद्गुरु तुकोबारायच्या, छत्रपती शिवाजी महाराजाच्या, राजर्षी शाहू महाराजाच्या पदस्पर्शानं आणि विचारानं पावन झालेला आहे. आणि म्हणून आम्ही आता खऱ्या अर्थानं वारकरी म्हणून मैदानात उतरलोय. कारण का वारकऱ्याचा अर्थच आहे आणि तुकोबारायच्या काळातला वारकरी असाच होता. म्हणजे कसा, कीर्तनात उभा टाकलं त्यावेळेला माझ्या त्या काळच्या वारकऱ्याच्या खांद्यावरती वीणा आणि टाळ असायचा. आणि कीर्तन संपलं, जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी राजांना सैन्याची गरज पडायची त्या त्या वेळेला माझा वारकरी टाळाबरोबरच हातात तलवार घेऊन छत्रपतीच्या राज्याला मदत करण्यासाठी वारकरी अखंड मैदानात उतरलेला आहे. आणि चारशे वर्षानंतर, चारशे वर्षाखाली असाच मराठा संघटित झाला होता. चारशे वर्षानंतर इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. चारशे वर्षानंतर पुन्हा एकदा मराठा संघटित झालेला आहे. माझा आजोबा लहानपणी म्हणत होता, तू कितीही म्हण र, पण मराठ्याची जात कधी एका जागी येईच ना. मी म्हणाव आजा आई असं असतंय, काळ माणसाला बरोबर दूर करीत असते आणि काळ माणसाला जवळ आणीत असते.
गळा काशे पितांबर.
हेच ध्यान आवडे निरंतर हेच ध्यान तुझे हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
मकर कुंडाले तळपती श्रवणी, मकर कुंडाले तळपती श्रवणी,
ओ मकर कुंडाले तपते श्रवणी, मकर कुंडाले तपते श्रवणी.
कंठी कौस्तुभ मणी विराजित, कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा.
कंठी कौस्तुभ विराजे, कंठी कौस्तुभ विराजे, तुझे हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख सुख. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख.
तुका म्हणे
तुका म्हणे माझे,
म्हणे माझे हेचे सुख.
माझे हे
तुका म्हणे मा तुका म्हणे मा हेचे सर्व सुख.
तुका म्हणे माझे, हेची सर्व सुख. आ पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, काशे पीतांबर. तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, काशे पीतांबर.
पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीना, तुळशी हार
हो तुळशी हार गळा, तुळशी हार,
कासे पीतांबर, कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, कासे पीतांबर.
तुळशी हार. आवडे निरंतर हे चिरान, आवडे निरंतर हे.